नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि बी के भूमेशमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, मी बाबाच्या गावाकडे आलो आणि शेतामध्ये काम चालू आहे. मी तुरीचे पेंडका आणतोय, तुम्ही पाहिले असालच, तुरीचे पेंडके आणतोय. परत भाऊ आहे ते पाणी वागव पाणी लावत आहे गव्हाला, आई आहे तिकडे तुडी तोडत आहे, पत्नी आहे तिकडे शेंगा तोडत आहे. वेगवेगळे काम चाललं आहे शेतामध्ये आणि मी शेंगा पेंड पेंडके आणतोय तुरीचे आणि मोटरच्या शेंगा खात जातो आहे. तर मी मागच्या वेळेला अशीच एक पोस्ट टाकली होती. ट्रॅक्टर आलं, हे बघताय पाठीमागे ट्रॅक्टर जात आहे. मित्रांनो, मागच्या वेळेला मी अशीच एक पोस्ट टाकली होती. आता थोडंसं खिशाला पेन आताही आहे, पेन थोडंसं चांगल्या ड्रेसमध्ये होतो. बोलले होते की असे एवढे कपडे लावून कोणी शेतात जाते का, उगाच काहीतरी फोटो काढायसाठी गेला. मित्रांनो, मातीत किंवा शेतीत काम करत असताना कपड्याची का लायकी, काय काम करत असताना कपड्यांची काय लायकी आहे, काय लायकी नाही शेतीत काम करताना, आणि आपल्या मातीत काम करताना तर बिलकुलच नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर मी आणताय, हे बघता, हे दोरी माझ्या हातात. ते भाऊ गेले मशीन बंद करासाठी. तुरीचे पेंडके इथं टाकले आत्ता, ठीक आहे, तुरीचे पेंडके टाकलेत. मी तुम्हाला चला दाखवतो शेतात काय काय काम चालू आहे. तर हा गहू आहे आणि ह्या गव्हाला पाणी लावणं चालू आहे. तिकडे परं आहे धानाचं. हे अशी तणस असते जे धान काढल्यानंतर मशीनद्वारे मशीननं चुरतात तर ते टाकतात. ते तिकडे चालू आहे थोडंसं तोडी वगैरे तोडण्याचं. मी जातोय आणि एक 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 पेंडका आणतोय. नाही का जिरते. तुम्ही काय विचार करता याबद्दल, तुम्ही कसे आहात आणि शेतीत तुम्ही कसं काम करताय नक्की सांगा बरं. हे असे तोडीचे पेंडके आहेत, हे असे बांधले जातात, ठीक आहे. हे झाड आणि याच्यातून कट केल्या जाते आणि ते लोक तुरीच्या शेंगा तोडतायत. आणि तुरीच्या शेंगा तोडल्यानंतर तुरीच्या शेंगा असोत, चण्याच्या शेंगा असोत, लाकोरीच्या असोत, वाटाण्याच्या असोत, इकडे हे मशीन मांडली आहे. हे मशीन खात जाते. तू कायच्या शेंगा खातायस? तू कायच्या शेंगा खातायस? हा हं?
अबे साले.
तू का खातायस? हा तू का खातायस? चणा खातायस? <laughs> हाय म्हण, हाय म्हण, हाय. <laughs> हे एक मंडळी आहेत शेतावरती शेंगा तोडले.
आम्ही तुरीच्या शेंगा तोडलो.
गायत्री बहीण आणि ते आई तिकडून तुळीचे ते शेंगा म्हणजे झाडं तोडताय आणि पेंडकं बांधताय.
व्हिडिओ बनवतो.
यानं पूर्ण शेंगा तो झाडं तोडली. <laughs> तर अशा पद्धतीनं असते शेतावरचं काम.
अरे.
तर तुम्हाला काय तुम्ही क तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हा नक्की कमेंट करून तेवढं सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब तेवढं करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार. डोंगर दिसताय का छोट बोरकवाला? नाही दिसत. चला नमस्कार.
पाणी नाही.